बायला दोन
Hello friends, welcome to my YouTube channel. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लोखंडी सलियाने कसे खेकडे पकडले जातात ते दाखवणार आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला खूप सपोर्ट केला, तसंच याही व्हिडिओला खूप सपोर्ट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चिंबर बघा
ब असणे मोठे बिलान कवडूसा चिंबोरा, बिन फांगड्यांचा आहे तो पण, नाही फांगडा आहे त्याला. ॲट चिंबोरा पकडला पहिला चिंबोरा. कालू आपण चिंबोरा पकडलाय.
कोचो आलेला आहे तो. चला बोनी बरं झाली.
बोनी झाली. अजून आहे का बघता? दोन दोन रेत नाही एक बिलान आहे का? हाय हाय, दुसरा पण चिंबोरा हाय. जवळ आला का सांगा.
नाही आला अजून चल.
एक बिलान दोन चिंबोरी. जवळ आला,
हम्म.
वरती यायला लागला का दाखवा.
आला जरा.
हनला हनला जवळ आला. यो ब दोघा जण होती, एक बायको एक नवरा. यो बघ. <laughs> नांगी वासून अंगावर धावली र. <laughs>
सुटला हल्ला बांधायला. सर
नांगी वासून अंगावर धावली र. कालू चिंबोरा काढला बघ. त्याला खिला मारू ना. चिपोत्री नाही, मी असं टाकू नको,
खेळ मारायला लागेल त्या दुसऱ्याची मारा नाचावर धर, मी खेळ मारतो.
खाली ठेवू.
हम्म.
यो फांगडा आणतोच ना,
हम्म. खन खन पहिला खन चमरा आणता.
ह्या जवळच आहे तो. यो फांगड त्याचं
मी काढू सरकाच.
मोठाच आहे, चिखल लागलेला आहे. चावाचा नाही ना मला. हे बघ चिंबोरा.
मार केला तर मारता येते ना, तसेच मार.
त्याला आपण आता चावायला नको म्हणून चावी मारून घेऊ, म्हणजे चावू नको म्हणून. चिखलामुळं चावी पण नाही मारता येत. चावी म्हणजे लॉक मारू. झाला. चला सोरा नाही उचला हा. चला आता आपण दुसरा बिल बघू पुढे जाऊन ना. त्याने धरलाय काहीतरी. असं काय मजबूत त्याच्या बघू. मधीन चल केला
हम्म. चांगलं नाही त्याला वाटते.
फांगडून नाही आता हात घालून काढू असा. चल ये बघ, बिना फांगड्यांचा.
मादी आहे ना?
नर आहे,
बरं.
नर आहे नर. फांगडा काही गेलं. चला आता दुसरे बिलावर. माझा आकडा काही गेलं. कालू चल, बसलास काय? ये कालू, दमलाय तो.
चिंबोरा अटकून गेलेला आहे म्हणून हे बघा कोयत्याशी कापायला लावलाय मुला त्याची बाजूशी. हे चिंबोरा आहे, कसला मोठा मोठा चिंबोरा आहे तो. निघाला नाही लागलाय, अटकून रेलाय. मग कापून कापून खोदून काढायला लावलाय बिल त्याचा. हे बघा मित्रांनो, दिसला? बघ केवढा मोठा हाय फांगडं बघ त्याचं. काढला काढला. आ मादी आहे मादी. ब त्याला आता चावी मारून घेऊ. हे बघ कवडी धरलेन, पाण्याची बॉटल आहे, चिंबोरी हान मोठी मोठी धरलेन.
हॅलो हॅलो, इकडं वरती घ्या.
तंगडी याची गेला आतमध्ये. हॅलो फ्रेंड्स, बघा मी आता इथं बसले, दमले. नवरा जाम लांब गेलाय तो बघ, दिसला तुम्हाला? थोडा आराम करते, ऊन पण जाम झालेला आहे. थोडा बसू, आराम करू, पाणी बिणी पिऊ, मग परत जाऊ. तो कालू.
गाडी नसतं बघ, दिसला? दिसते तुम्हाला? चला जा, पैर अटकून राहिलाय. बघ, काढला काढला काढला, ते गेला आकडा माझा. अरे जाऊ नको, <laughs> गेला परत. आता काढीनच त्याला. त्याला माझ्याशी गद्दारी. चल आजा, कवडा पडशील. आला ना. दोन्ही गेलं, फांगडं गलवलं. दोन का तीन फांगडं झालो. दोन चिंबोरी नव्हते त्याला. यो एक, यो एक. बघ, फांगडं घेतो ना सांचे आंबट कालवण करू, कालवण. चला फ्रेंड्स, आता आम्ही घरी जायला निघालेलो. दुपारचे किती साडेबारा एक वाजत आलेत. काहीतरी दहा वाजेपर्यंत, दहा वाजल्यापासून आम्ही आलो होतो. खेकडे पण मिळालेत आपल्याला संध्याकाळी. त्याचा कालवण करून ना एक चांगली रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता आम्ही घरी जायला निघतो, रस्त्यावर निघालो बघा हा रोड. चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बोल.
हा
तो मोबाईल दे.
कंचा दे बघ कशी मोठी मोठी चिंबोरी. तर संध्याकाळी याचाच कालवण करून मित्रांनो व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार. चला ठेवूया.